नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बरेचसे शेतकऱ्यांनी कांद्याच्या लागवडी केलेल्या आहेत. ती ह्या वर्षी देखील चांगल्या प्रकारे कांद्याच्या लागवडी झालेल्या आहेत. मग अशा वेळी कांदा पीक हे आपलं प्रामुख्याने काय होतं आहे की चांगल्या प्रकारे येणं देखील खूप गरजेचं आहे. आता बऱ्याचशा कांद्या पिकावरती रोग पडलेला असतो, वाकडी पात झालेली असती, लहानपणी कांदा लवकर चिटकत देखील नाही. मग अशा वेळी आता ही जी स्टेज आहे ही कांद्याची तुम्ही बघू शकता इथं व्हिडिओच्या माध्यमातून ही स्टेज आहे, ह्याच्यावरती काय प्रमाणामध्ये पात थोडी आकडायला लागली आहे. तर आम्ही याला आकारती पात म्हणून ह्याला M45 powder देखील मारलेली आहे. आता त्याची फवारणी देखील घेतलेली आहे. आता पात देखील सरळ व्हायला लागली आहे. पण ह्या प्रकारामध्ये जर कांदा आपला असेल तर ह्याला आपल्याला खताची फवारणी देखील होणं खूप गरजेचं असतं. आता काय होतंय, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा कांदा ठिबकवर आहे. आता आमचा हा कांदा देखील ठिबकवर आहे. मग अशा वेळी काय होतं की आपण ठिबकमधनं खत देखील जास्त काही सोडू शकत नाही. मग याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपण वर्ण फवारणीतनं देखील खत देणं खूप चांगलं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आज आपण फवारणीतनं खत देणार आहे आणि फवारणीतनं जर ती खत दिलं तर नक्की आपल्याला त्याचा रिझल्ट आहे आणि त्याच्यामुळे आपल्या कांद्याच्या पातीला काळोखीपणा देखील येतोय, त्याची वाढ देखील होत आहे. कारण कांदा पीक लागवड केलेली कांदा पीक हे 3 महिन्यामध्ये निघलं पाहिजेत. कारण ज्यावेळेस आपण फेक कांदा करतो त्या कांद्याला 5 महिने लागतात, पण लागवडीचा जर कांदा असेल गावरान तर आपला 3 महिन्यामध्ये निघत असतो. तर आज आपल्याला त्याच्यावरती कुठली खताची फवारणी करायची ती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. जर शेतकरी मित्रांनो कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा. कमी खतामध्ये आपलं पीक कसं येईल हे खूप महत्त्वाचं असतं, कारण दिवसेंदिवस रासायनिक खताच्या देखील किमती खूप महाग झालेल्या आहे. त्याच्यामुळे आपल्याला कमी खर्चामध्ये आपलं कांद्याचं पीक आणणं देखील खूप गरजेचं आहे. जास्त कांद्याचं पीक जर चांगल्या प्रकारे आलं तर आपल्याला उत्पादनात देखील वाढ होते. तर आता आपण कुठलं खत फवारणार आहे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर ही जी खत आहे ही खत आहे 1919. 1919 ही कुठल्या काय ह्याचं आहे, ही NPK 1919 आहे आणि ही आहे महाधन कंपनीचं. आपल्याला काही जाहिरात वगैरे कोणाची करायची नाही, पण महाधन कंपनीचा 1 किलोचा जर पुडा आणला आणि आपला जर कांदा या स्टेजला जर असेल, अशा स्टेजला जर असेल, चिटकून पात जर थोडी हिरवीगार झाली असेल आणि या स्टेजला जर आपली कांद्याची पात असेल तर आपल्याला 1919ची फवारणी करायची. आणि 1919मुळे काय होतंय की आपल्याला काळोखीपणा देखील आपल्या पातीला येतोय, पातीची वाढ देखील चांगल्या प्रकारे कांद्याची होती. या दुसरं म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं, अगोदर जर कांदा आपला लहानपणापासून जर बाळशेबाज राहिला तर नक्की आपलं कांद्याचं पीक चांगल्या प्रकारे जोमात येणार आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला वाढ करणं खूप गरजेचं आहे. वाढ होण्यासाठी, काळोखी येण्यासाठी आपल्याला फक्त काय करायचं आहे, 1919 NPK महाधनचंच वापरायचं आहे. त्याच्यामुळे तुमच्या कांद्याला काळोखी देखील येईल आणि कांद्याची पात वाढेल आणि चांगल्या प्रकारे आपल्याला त्याचा रिझल्ट देखील भेटतो. तर याचं प्रमाण आपल्याला पंपाला किती घ्यायचं, सगळ्यात महत्त्वाचं प्रमाण देखील खूप महत्त्वाचं असतं. कारण काही वेळेस आपल्याकडून जास्त प्रमाण झालं तर आपल्या कांद्याची पात जळून जाऊ शकते. जर आपला कांदा या स्टेजला असेल, म्हणजे कांद्याची लागवड करून कमीत कमी 15 दिवस जर झालेला असेल तर आपल्याला चांगल्या प्रकारे चिकटलेला कांदा असावा, जेणेकरून त्याला खालनं चांगला जारवा झालेला असावा. त्यावेळेस आपल्याला ही 19-19 ही एका पंपाला आपल्याला 2 काड्याच्या पेट्या ज्या असतात आपल्या, ते एका पंपाला 2 काड्याच्या पेट्याचा वापरायचं आणि आपल्याला आपल्या संपूर्ण कांद्यावरती सकाळी सकाळी फवारणी करायची. आपण ही झाल्यानंतर पुन्हा अजून एक 8 दिवसांनी, म्हणजे एक फवारणी केली की पुन्हा 8 दिवसांनी अजून एक आपण अशाच प्रकारे औषध घेऊन खत घेऊन अजून एक फवारणी करू शकतो 8 दिवसांनी. कारण जर आपण थोडं थोडं करून जर खत कांद्याच्या पातीला वरून जर खत दिलं तर नक्की आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटणार आहे, कांद्याला काळोखी वाढणार आहे, कांद्याचं पीक आपलं नक्की ही कांद्याची जी पात आहे गुडघ्याला लागल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला चांगलं जर पीक आणायचं असेल उन्हाळा कांदा तर आपल्याला 19-19ची फवारणी करा. नंतर तुम्ही एक 19-19ची फवारणी केली, चांगल्या प्रकारे कांदा चिकटला आणि खुरपणी केली की नंतर तुम्ही अजून त्याला 10-26 वापरा, गुळी सुपर वापरा. काही वेळेस आपलं रान निभर येत असतं, साऱ्यामध्ये काही शेतकऱ्यांचा कांदा असतो, मग त्याच्यासाठी आपण गुळी सुपर देखील वापरू शकता आणि त्याला 10-26चा डोस देखील चांगल्या प्रकारे प्रमाणामध्ये त्याला द्या, नक्की चांगलं कांद्याचं पीक येणार आहे. तर अशा पद्धतीने सुरुवातीला पहिली फवारणी आपल्याला खताची म्हटलं तर 19-19ची घ्यायची. फक्त 1 किलोचा 19-19चा पुडा आणा. ह्याची किंमत आपल्याला एक साधारण 150 रुपये आम्हाला बसलेली आहे. 150 रुपयाचा एक पुडा आणा आणि आपला संपूर्ण कांदा फवारा. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये देखील सांगा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.